बघा, या आंब्याच्या झाडावरती बांधलेला, अजून काम चालू हा. बघा, सेल्फी पॉईंट आहे, इथे तुम्ही उभं राहून फोटो वगैरे काढू शकता. बघा, हे इथून सीडी ते खाली. नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद गुरव आणि तुम्ही बघताय Gavcho manus, तुमचा आवडतो चॅनल. मित्रांनो, आज आम्ही स्पेशल गेले 2-3 दिवस पाऊस लागता आणि तरी पण आम्ही म्हटलं आज नक्की भेटत देऊन यायची तिथे. तुमका माहितीच आहे, पारपोली ह्यो फुलपाखरांचो गाव हा आणि ह्या फुलपाखरांच्या आता म्हणजे 2 वर्ष झाली, म्हणजे हां 2 वर्ष झाली आणि आता हे तिसरा वर्ष चालू आहे. तर पारपोली ह्या गावाक फुलपाखरांचं गाव म्हणून माननीय दीपकजी केसरकर आणि रवींद्रजी चव्हाण साहेबांनी येऊन उद्घाटन केलेला तिथे आणि फुलपाखराचं गाव म्हणून जाहीर केलेला. मग आता त्याच्यामध्ये सुधारणा होत चाललेली आहेत. रस्ते पण तुम्ही बघत आहे बघा, तिकडे जाण्यासाठी रस्ता पण आहे. आणि आज आम्ही तिथे जाणार आहोत. तिथे tree house बनवलेले आहेत, ते आम्ही tree house बघणार आहोत. म्हणजे सध्या त्याचं काम चालू आहे आणि ते tree house आम्ही तुमका दाखवतो, ते बघा. आणि ते tree house खास करून जे पर्यटक येणार आहेत, म्हणजे फुलपाखरू प्रेमी आहेत, वन्यप्रेमी आहेत, त्यांच्यासाठी खास आहे. म्हणजे रात्री राहण्याचं, जेवायचं वगैरे सगळ्या सुविधा त्याच्यामध्ये होणार आहेत त्या ट्री हाऊसमध्ये. आणि त्याचं भाडं किती आहे ते आम्हाला नाही माहिती आहे, ते नंतर ठरवलं जाणार आहे. तेव्हा ते मी तुम्हाला दाखवतो, तुम्ही नक्की बघा, हे खूप मजा येईल. आणि पारपोली गावामध्ये फुलपाखराच्या सुरुवातीला 180 जाती मिळालेला, त्याच्यात आता वाढ झाली आहे ना, आता त्या वाढ होऊन 200पर्यंत गेलेली आहे. म्हणजे आम्हाला नक्की आकडा माहिती नाही, पण सुरुवातीला 180 होत्या, पण आता वाढली, म्हणून त्याला फुलपाखराचं गाव घोषित करण्यात आला. तेव्हा तुम्ही नक्की हा व्हिडिओ बघा, छान अशी tree house बनवलेली आहे. तर आपण तिथे जाऊ आणि बघूया. चला, बटरफ्लाय आहे बघ, फ्लाय आहे बघ. माझ्याबरोबर शशिकांत आहे आणि आम्ही चाललो आहे, दोघंच जण आहोत. कधीपासून तरी सांगतोय का मी जाऊया रे जाऊया रे म्हणा, तर ते आज टाईम मिळालेलो हा, तसं आता आम्ही निघालो. हे रस्तो असं आता हे बघा मित्रांनो, इथे जरासं चालत आल्यावरती बघा सेल्फी पॉईंट आहे. इथे तुम्ही उभं राहून फोटो वगैरे काढू शकता. बघा एकदम भारीच बनवलेला, बघितलं.
म्हणजे फुलपाखराची प्रजाती कशी निर्माण होते ते सर्कल दाखवलेलं.
म्हणजे आता फुलपाखरू कसं तयार होतं त्याचं बघा पूर्ण हे दिलेलं आहे बघा.
अंडा पहिला,
पहिलं अंड, नंतर बघा हे
कीड तयार होते,
ते हे बघ पूर्ण म्हणजे सायकल दिलेलं आहे त्याचं.
लास्टला
आणि शेवट बघा हे पूर्ण फुलपाखरू तयार होतं बघा. सुंदर असं त्याचं सायकल दिलेलं आहे बटरफ्लायचं, फुलपाखराचं.
रचनात्मक.
ही त्याची प्रौढ अवस्था. हे सेल्फी पॉईंट आहे, आपण फोटो काढू जरा. पाऊस पण आला की वाचा. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला फुलपाखराच्या माहिती दिलेली आहे बघा. हे तुम्ही वाचू शकता. काय पूर्ण फुलपाखराचे अवयव दिलेले आहेत. पाऊस पडता जोरात चालू झालो आता आणि शशिकांत एकदम खोळ घेऊन इलो आणि मी पण खोळ आणलेलं होतं, पण तो कॅमेरा छत्री नाही तर कॅमेरा भिजून जाणार म्हणून मी हा छत्री घेतलं आहे, नाहीतर मी पण खोळच घेऊन येतलो होतं. तर कॅमेरा पकडू शकत नाही ना मी, खोळेत पकडू नाही भेटत तो. तर माका पण खोळ जाम आवडता. तर आमका फूल भेटतला बघा, फूल बाहेर असतो. हयसर पण बोर्ड लायलेलो हा बघा, फुलपाखरे, पतंग, वेगवेगळ्या जाती दिलेल्या. ह्या पूल हा नदीवरचा. आम्ही आता दियाच्या टेंबल्या दिलो, त्या साईडीक हा तो दियाचो टेंबलो. ही नदी आहे. पाऊस चालू आलो रे भरपूर आणि जरा झाला, जरासं राहिला यो. सकाळ रात्रीपासून पाऊस पडता आणि आज तारीख हा 22 मे आणि पाऊस लवकरच चालू झालो. मित्रांनो, आता आम्ही फायनली आता लिंगाच्या अंगणात पोचलो आणि त्या खळ्यावर आता पोचतो, जा tree house बनवलेला आहे बघा.
जे फुलपाखरू प्रेमी आहेत त्यांच्यासाठी खास ह्या रवाच्यासाठी बनवलेला रात्र बघा, झाडाचा सपोर्ट घेऊन वर बनवलेला. हे बघा, प्रत्येक tree house तुमका मी दाखवतलं. ह्या लिंगाच्या वांगणाचा खळा ह्या खळ्यावरती बनवलेला बघा. किती बनवले आहेत? एक दोन बनवली ना, दोन बनवलेली आहेत.
दोन बनवले.
असं वाटतं कुठच्या तरी रिसॉर्टला आलोय, है ना. आणि बघा, आणि किती उंच हा बघा. बघा या आंब्याच्या झाडावरती बांधलेला, अजून काम चालू हा बघा. तांबो हे बघ, लाईटचा जनरेटर असणार, हा जनरेटर आहे, सॉरी.
जनरेटर आहे,
हो, त्याच्यावरती पण बनवलं आहे.
काम
सध्या काम चालू आहे जोरात. शशी चढतावरती वर फळीय नाही आहेत रे.
काय नाही,
चला जाऊया, तुमका दाखवते मी. सांभाळून जावचं लागतं,
सांभाळून पाय चटकेल ना,
पाय चुकात ना. तर बघ इथे फळीय पण नाही आहेत, ह्या मधल्या जोडावर पाय ठेवून जावचं लागतं. अरे बाबा, नाही रे बॅलन्स हो ना, असं पकडूचा लागतं. म्हणजे अजून त्याला फळीय मारूचे आहेत बघ.
अजून काम होत आहे
स्टेप केल्या आणि स्टेपला पण फळीय नाही, म्हणजे चढणं पण थोडा रिस्की जा. हे बघा अशी फळी मारतले, हे बघा अशी.
अजिबात
हो, ह्याच्यावरनं बघा तर आपण असे वरून दिलो, खालून वर इलो बेसून, म्हणजे लक्ष देऊनच वरती चढाव आहे. मग चला सावकाश सावकाश जाऊया आपण, दाखवते तुमका मी. हे बघा प्रशस्त शिडी आहे,
त्याच्या पुढे नाही जाऊ शकत.
तुझ्याकडे नाही जाऊ शकणार ना, पण अर्ध्यावरच जाऊया कारण भरपूर रिस्की आहे. रिस्क घेऊन तुमच्यासाठी मी वर चढलोय. कॅमेरा सांभाळणं, छत्री सांभाळणं आणि इथे हे नाही घातलं रे, बस इथे एवढं नको पुढे जाऊ.
इकडे मी आलेलो आहे.
ओके
वरती छप्पर
बघा हा वर छप्पर हा, अजून काही घातलं नाही, सगळं लोखंडी बांधकाम आहे.
रूम वगैरे सगळा झाडाचा आधार घेऊन बांधलेला आणि एकदम ही ओपन गॅलरी. इथून म्हणजे या गॅलरीत राहून प्राणी बघायचे खाली, मोर वगैरे येतात ते सगळे प्राणी बघा. आणि तसंच एक त्या साईडला बांधलेला बघा. हे इथून शिडी ते खालीपर्यंत गेली आहे शिडी बघा.
बघा,
आता आपण प्लाऊड टाकलेले आहेत पण ते अजून लावले नाही. प्लाऊडच आहेत ना ते,
लोखंडी सीट आहे.
लोखंडी सीट आहे. हां, मग प्लाऊड टाकलं तर ते पाण्यात <laughs> हे जाऊन जातं ना, पुसान जातं ना.
नाही,
बघा हे जम आता मी आता बांधते वेळी काढलं, तर पूर्ण जेव्हा कंप्लीट होईल तेव्हा मी नक्की पूर्ण व्हिडिओचा मी दाखवेन तुम्हाला.
तिथे ते बघ लाईटीचा ट्रान्सफॉर्मर तिथे तो बघ नवीन लाईट घेण्याचा हे माणूस आहे त्यांचा
पुढे ते रावण पण कुठे, हां ते बघ ते तो बघ तिकडे तो दिसता, तो ट्रान्सफॉर्मरसाठी ती हे केलेला अरेंजमेंट केली.
तिथे लाईट.
म्हणजे लाईट वगैरे सगळं असतं याच्यामध्ये, सगळे सोयी असतील याच्यामध्ये. म्हणजे रात्री येऊन फक्त राहायचा बस आणि आनंद लुटायचा बस.
ह्याच्यात पण रूम बनवलेला आहे.
हां, रूम असणार त्याच्यात. पण आता जेव्हा ते हे करतले तेव्हाच समजतं. आता मी आता काम करते, मी कॅमेरा मी आतमध्ये ठेवते कारण ह्या उतारणं एकदम रिस्की आहे, धरून धरूनच उतरायचं लागतं रे.
जाऊ शकतो पहिले.
हो हो, कॅमेरा ठेवते मी.
कॅमेरा ठेव, छत्री बंद करणे भिजले.
चल उतारता मी उतारले आता खाली, कारण काय सपोर्टच नाही, कॅमेरा पण पकडू काय चान्स नाही. बघा उतारतं कारण स्टेपला पण हे नाही आहे, सीट नाही आहे.
फायनली
एकदम जबरदस्त हा. वरपर्यंत आम्ही गेलेलो, वर अजून काय प्लाऊड टाकला नाही. असा खळा म्हणजे बसाक बेंच आहेत. आता त्या साईडचा बघू, ते पण सेम दोन बनवलेली आहेत tree house. हे बनल्यानंतर किती छान वाटेल ना. हे बघा, हे पण मगाशी बटरफ्लायचं रिसायकल.
ते पाणी घेतलं आहे
इथे नळ पण आहे,
पाण्याची व्यवस्था केलेली आहे.
इथे पाण्याचं नळ पण आहे, पाणी आहे बरे. एक बटरफ्लाय तुटून पडलं यार, दिस is too much यार. वरचं पडलं रे, इकडचं पडलंय. ठेव वर बाजूला ते. ओके, पाऊस आहे ना त्याच्यामुळे. तुझं आणि ह्या साईडला एक आहे, चला दाखवतो तुमका. बा हे बघा, सेम तसंच आहे. इथून याची स्टेप आहे, पायऱ्या आहेत आणि असं जाऊन वर जायचा आणि वर इकडे सेम तेवढ्याच मापाचा आहे रे, सेम टू सेम दोन्ही आहेत. हे बघा असं आहे tree हाऊस आहे, म्हणजे दोन बांधलेले आहेत बघा, मजबूत बांधकाम आहे बघा. हे जेव्हा पूर्ण होतला तेव्हा तर नक्की मी बनवतलं आहे व्हिडिओ. आता कसं काय चालू आहे ते प्लॅनिंग त्या फक्त तुमका दाखवलं आहे. असा परिसर आहे इथलं हळ्याचं. हे जनरेटर वेल्डिंगसाठी लागतं लाईट. आता आपण अगोदर मी दाखवलेलं आहे तुमका, ते पहिल्यांदा अगोदर बांधलेलं आहे फुलपाखरं बघण्यासाठी किंवा प्राणी बघण्यासाठी. इथे फोटो काढू शकता तुम्ही. चला आपण वर जाऊया. आणि वातावरण एकदम खूप सुंदर आहे, पावसात तर भारीच वाटतं. स्टेप बनवलेले आहेत बघा, हे बघा
धुकं पळतायत ते बघा.
बघा. आता एक पारपोलीत मजा म्हणजे कशी तर ह्या धुक्या तुमका दिसता पावसाच्या पूर्ण धुक्या असतात, अजिबात काय दिसणार नाही मग. ह्या धुक्या पळता बघ. आणि आज 22 तारीख आहे, 22 मे, आणि पाऊस चालू आहे बघा. असं वाटतं की जून जुलै आहे. आणि ते तिकडे tree हाऊस आहे बघा. पण पूर्ण गोल गोल फिर. अरे पाऊस येलो मोठं, पाऊस येलो, पाऊस येलो, पाऊस येलो, पाऊस येलो, पाऊस येलो. पावसात येत जात येत जात रपटीवर रपट येता पावसाची. बघा. आणि ह्या वातावरण बघा कुत्रा खाली. चला मित्रांनो, पाऊस जोरात चालू असा लागता आणि खूप अजिबात काय कॅमेरा काढूक देणार नाही.
तेव्हा आता इथेच थांबूया व्हिडिओ आणि ह्याचा ब्लॉग मी पुन्हा घेऊन येणार आहे पूर्ण रेडी झाल्यानंतर, सगळा तयार झाल्यानंतर. आणि सुंदरपैकी असा वनविभाग सावंतवाडी आणि पारपोली ग्रामपंचायतने ह्या बनवलेला, त्या तुम्ही नक्की या या इथे भेट द्यायला. फुलपाखरू जे प्रेमी आहेत त्यांना मी आवर्जून सांगतो की तुम्ही नक्की इथे या. 4 महिने हा सीझन असतो, तर तुम्ही नक्की या. आणि राहण्याची पण इथे उत्तम सोय होणार आहे तिथे.
होमस्टे अवेलेबल आहेत पारपोलीत.
आणि तुम्हाला इथे राहायचं आहे, इथे राहायला आहे, प्लस पारपोलीमध्ये पण होमस्टे बनवलेले आहेत प्रत्येकाच्या घरांनी, म्हणजे सेपरेट घरं बांधलेली आहेत.
आणि याच्याबद्दल अधिक फुलपाखरांबद्दल अधिक माहिती हवी असल्यास राजू कविटकर एक गाईड्स आहेत पारपोली गावचे.
हां हां आणि इकडचा आनंद घेऊ शकता तुम्ही. खरंच सुंदर असं बनवलेलं आहे आणि बनल्यानंतर खूप छान वाटेल. तेव्हा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला तर तुम्ही तुम्हाला माहितीच आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे मित्रांनो, नक्की करा. चला असंच एका पुन्हा व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.